कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्ट लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा झालेली घटना खूप दुर्दैवी आणि कॉलेज प्रशासन हे सगळे जबाबदार आहेत यांनी त्याबाबतची दक्षता घेऊन पुढील कारवाई करावी त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी इथे आलो कॉलेजला मग ते नंतर वॉचमेन बोलू लागले सकाळी पावणे अकराच्या दरम्यान एक देगाव या ठिकाणी तो मूळचा आहे परंतु शिक्षणानिमित्त तो टी या ठिकाणी असल्यामुळे जवळ लोट या ठिकाणी राहत होता त्याच्या आजोळी आणि सकाळी शाळेत जायला निघाला आणि कॉलेजला आला असताना त्या ते ठिकाणी त्याच सकाळी चार वाजताच्या सुमारास कॉलेज संपत तो, तो चार वाजता पुन्हा घरी येतो तो घरी आला नसल्यामुळे घरातल्या सगळ्या लोकांनी फोन आणि या सगळ्या गोष्टी शोधाशोध करायला सुरुवात केली परंतु ती शोधाशोध करत असताना त्यांना त्याचा फोन वाजत होता पण त्याचा कॉन्टॅक्ट होत नव्हता त्यामुळे घरातील कुटुंबियांनी चिपळून या ठिकाणी अख्खी रात्रभर शोधाशोध करण्याचा खूप प्रयत्न केला शाळेतील काही मंडळींशी सुद्धा कॉन्टॅक्ट केला कॉलेजच्या काही मंडळींचा कॉन्टॅक्ट झाला परंतु तो आलाच नाही अशा प्रकारचं सांगितलं गेलं त्यामुळे त्याला शोधून नाही सापडला म्हणून पोलीस यांच्याकडे चौकशी केली पोलीस सुद्धा सहकार्य करून रात्रभर शोधत होते परंतु आज सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू झाली आणि शाळेच्या समोरील बाजूस हायवेची एक भिंत आहे आरसीसी भिंत आहे त्यावरती शाळेने कॉलेजने एक जांभ्या दगडाची भिंत घातली आहे आणि ती जांब्या दगड्याच्या भिंतीच्या खाली त्याचा देह तिथं भेटला आणि तो त्या ठिकाणी मृत्यू पावला होता अशा प्रकारची घटना सकाळी झाली आणि मग पोलीस यांना संपर्क साधून आता त्याला कामती या ठिकाणी आणण्यात आलाय तर झालेली घटना खूप दुर्दैवी आणि कॉलेज प्रशासन हे सगळे जबाबदार आहेत तर यांनी त्याबाबतची दक्षता घेऊन पुढील कारवाई करायला आम्ही फोन होतो तो फोन घ्या उचलत नव्हता तो त्यानंतर मग त्याला फोन करत होतो नंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली पोलीस स्टेशनने लोकेशन ट्रेस केला लोकेशन ट्रेस केला मग ते टॉवरचे एक दीड किलोमीटर दाखवत मग आम्हाला काय अक्युरेट लोकेशन भेटला नंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी इथे आलो कॉलेजला देवी कॉलेजला मग ते नंतर वॉचमॅन बोलायला लागले सकाळी अवनी अकराच्या दरम्यान एक इंटर कोसळलेली सिद्धू पण त्या टायमाला आलेला भाऊ माझा आणि त्यामुळे आम्हाला असं झालं त्यामुळे आम्हाला काय समजलं नाही त्यांना पण काही कळलं नाही काय माहिती काय